वणी परिसरातील श्री हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी हनुमान जयंती साजरी झाली. येथील हनुमान जन्मोत्सव साजरा झाला. कड गल्ली येथील दक्षिणमुखी हनुमान येथील मंदिरात पहाटे पाच वाजल्यापासून महाजलाभिषेक, महाआरती, पूजा संपन्न झाली असून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री हनुमान सेवा समितीतर्फे पुरणपोळी आणि आमरस असे महाप्रसादाचे वाटप झाले आणि येथील देवी चौकातील हनुमान मंदिरात तेवीस वर्षांपासून महारुद्र हनुमान सेवा समितीतर्फे हनुमान जयंती उत्सव होतो. हनुमान मंदिराचे काम सुरू असल्याने या ठिकाणी प्रतिमा ठेवून पूजा करण्यात आली. जगदंबा देवी मंदिर चौकातील इमारतीवर सुमारे चाळीस फुटांचे पवनपुत्र हनुमानाच्या प्रतिमेचा भव्य बॅनर लावून हनुमान जन्मोत्सव साजरा झाला. अहिवंतवाडी, विश्रामबाग पाडा, दत्तनगर, इंदिरानगर शहरातील विविध भागात हनुमान जयंती साजरी झाली. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.